तर बघा आपल्याला काय बघायचं आहे, तर आपण मध्य बघितलाय. आता मध्य झाल्यानंतर आपल्याला एक दुसरा येतो, तो म्हणजेच काय आहे, मध्यक. काय बघायला मिळतो? मध्यक बघायला मिळतो. मध्यक, लक्ष द्या इकडे आता. तर मध्यक म्हणजे काय असतो? मध्यक म्हणजे काय करायला लागतं बघा, याच्यामध्ये आपल्याला काही गोष्टी करायला लागतात. आता त्या काय गोष्टी कोणत्या, तर पहिली गोष्ट म्हणजेच काय, जी काही तुम्हाला माहिती दिलेली आहे, माहिती किंवा तुम्हाला जे काय अंक दिलेले असतात, आपण काय म्हणूया, माहिती किंवा अंक चढत्या क्रमाने मांडायची. कशी मांडायची? चढत्या क्रमाने मांडा. त्यानंतर दुसरी गोष्ट आपल्याला बघा, चढत्या क्रमाने मांडल्यानंतर <clears throat> हा प्राप्तांक, प्राप्तांकांची संख्या, प्राप्तांकांची संख्या, संख्या प्राप्तांकांची संख्या म्हणजे n समजूया आपण. ठीक आहे. जर विषम असेल, विषम असेल तर n अधिक 1 भागिले 2 वे पद म्हणजे मध्यक, म्हणजे मध्यक. बघा काय असेल तर विषम असेल तर n अधिक 1 छेद 2 वे पद म्हणजे काय असणार आहे, मध्यक आपल्याला बघायला मिळेल. आणि जर समजा n हा सम असेल, सम असल्यास मध्यक बरोबर काय येतं बघा, तर n भागिले 2 आणि n अधिक 2 छेद 2 वे पद यांची सरासरी येते. पुन्हा कोणाची सरासरी बघा. तिसरी गोष्ट म्हणजेच काय, n जर समसंख्या असेल, समसंख्या काय असेल, समसंख्या असेल तर n छेद 2 वे पद व n अधिक 2 छेद 2 वे पद, 2 वे पद यांची सरासरी, यांची सरासरी म्हणजे मध्यक होय, म्हणजे मध्यक. बघा आपल्याला मध्यक कशा पद्धतीनं मिळतो, तर मध्यक आपण आता काढायचा आहे. उदाहरणार्थ एक इथं मी सारणी घेतो की उदाहरणार्थ घेऊया आपण 8, उदाहरण म्हणजे आपण, ठीक आहे, उदाहरण इथं घेऊया 8, 13, 10, 7, 11, 9 आणि 12. ठीक आहे. आणि यांचा यांचा मध्यक काढा म्हणून तुम्हाला सांगितलं. काय सांगितलं? मध्यक काढा. बघा मध्यक काढण्यासाठी पहिली स्टेप काय आहे आपली? पहिली स्टेप काय आहे? पायरी कोणती आहे? माहिती किंवा अंक काय करायचे? जे प्राप्तांक आहेत ते चढत्या क्रमाने मांडायचे. मग आता चढत्या क्रमाने मांडूया. सगळ्यात लहान कोण रे? 7, बरोबर, 7. त्यानंतर काय येणार? बघायचं उत्तर आपण कसं मिळणार आहे. 7 नंतर कोण येणार? 8. 8 नंतर कोण येणार? 9. 9 नंतर 10, 10 नंतर 11, 11 नंतर 12, 12 नंतर 13. ठीक आहे. आता बघा प्राप्तांकांची संख्या मोजूया पहिल्यांदा. एकूण प्राप्तांक म्हणूया आपण. एकूण प्राप्तांक, प्राप्तांक बरोबर काय असतं? एन. आणि एन ची संख्या म्हणजे काय? 1. बघा 1 2 3 4 5 6 7. म्हणजे एन ची संख्या कसली आहे रे? विषम संख्या ना. आणि विषम संख्या असेल तर कितवं पद काढायचं रे? एन अधिक 1 छेद 2वे पद. म्हणून बघा एन अधिक 1 छेद 2वे पद, दोनवे पद बरोबर काय असतं? मध्यक. म्हणजे काय असतो? मध्यक. मग आता मध्यक बरोबर काय येणार रे? एन. एन म्हणजे किती आहे? 7. 7 अधिक 1 छेद 2वे पद. मग 7 अधिक 1 छेद 2वे पद म्हणजे 7 आणि 1 8, 8 छेद 2 म्हणजेच काय? 4. चौथे. आता त्याला चौवे पद म्हणायचं नाही तर काय म्हणणार? चौथे, चौथे पद. मग आता चौथे पद म्हटल्यानंतर चौथे पद याच्यात मध्ये मोजायचं. बघा हे झालं तुमचं पहिलं पद, हे झालं दुसरं पद, हे झालं काय तिसरं पद, हे झालं काय चौथं पद. म्हणजे तुमचा मध्यक कोण असणार आहे सांगा? चौथे पद बरोबर किती असणार आहे? 10. लक्षात ठेवायचं. पहिल्यांदा काय करायची? चढत्या क्रमाने मांडणी केली की बघा आधे इधर जाओ आधे इधर जाओ, गेलेत का बघा रे? इकडे तिघ जण, इकडे तिघ जण आणि मध्ये एकटा, आणि तो मधला जो असतो तो म्हणजेच कोण असतो? मध्यक. लक्षात आलं का? आता मात्र जर समजा हीच माहिती तुम्हाला जर काय दिलेली असती तर सामग्री मध्ये आपल्याला उदाहरणार्थ आता असं म्हणूया आपण, दुसरं उदाहरण. ठीक आहे, दुसरं उदाहरण आहे 20 24 15 18 23 13 22 16 चा मध्यक काढा, चा मध्यक काढा असं जर तुम्हाला सांगितलं. आता बघा हे तर पहिल्यांदा चढत्या क्रमाने मांडणी करायला पाहिजे. सांगा पहिल्यांदा लहान कोण सगळ्यात? 13, पुढं 15, 16, 18, 19 नाही 20 आहे, 20 नंतर 22, 23, 24 झाले.
15, 16, 22,
किती पद आहेत बघा रे? 1 2 3 4 5 6 7 8. म्हणजे बघा इथं प्राप्तांक किती आहेत बघा, प्राप्तांक बरोबर एन बरोबर किती झाले? 8. कसली संख्या आली? सम. आणि सम संख्या असेल तर काय करायचं असतं? एन छेद 2वे पद आणि एन अधिक 2 छेद 2वे पद यांची काय करायची? सरासरी काढायची. सरासरी म्हणजे आपण मध्य काढतो. ठीक आहे, थोडक्यात. तर इथं बघा पहिल्यांदा एन छेद दोन, सॉरी इथं लिहिता इथं लिहितो, एन छेद दोनवे पद. एन छेद दोनवे पद म्हणजे काय येणार रे?
8
8 छेद दोनवे पद. 8 छेद दोनवे पद म्हणजे काय ना? चौथे पद. चौथे पद, चौथे पद बरोबर किती येईल बघा. हे झालं पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, म्हणजेच 18. ठीक आहे. आणि एन अधिक 2 छेद दोनवे पद म्हणजे काय येणार रे? 8 अधिक 2 छेद दोनवे पद म्हणजे काय येणार? 10 छेद दोनवे. 10 छेद दोनवे म्हणजे डायरेक्टली तुम्ही आता पाचवे पद, पाचवे पद. पाचवे पद म्हणजे कोणतं येणार? 20. बरोबर, 20. म्हणजे दोन संख्या आल्या. आता बघा मी या दोघांना काय करतो, चौकोन मारतो. ठीक आहे. ह्याच्या इकडं निम्मे आहेत का बघा रे, इकडे तिघ जण आहेत, इकडे तिघ जण आहेत आणि हे दोघ जण मध्ये आहेत, आहेत का? आणि ह्या दोघांची काय करायची? सरासरी. सरासरी म्हणजेच काय येणार रे? तर त्यालाच आपण मध्य म्हणतो. ठीक आहे. मग सरासरी डायरेक्ट लिहितो मी आता. सरासरी बरोबर काय येणार रे? सरासरी बरोबर 18 अधिक 20 भागिले 2. घटक संख्या किती असतील त्या? 18 आणि 20 किती झाले रे? 38. 38 भागिले 2 म्हणजे काय मिळणार? 2 याला भागा, किती मिळणार?
19.
19 दुनी 38. म्हणून बघा याचा मध्यक बरोबर काय येणार? मध्यक बरोबर काय येणार? 19. लक्षात आलं का? मध्यक बरोबर कसा काढायचं? जर समजा सामग्रीमध्ये जे प्राप्तांक असतात ते विषम संख्या असतील तर सोपं आहे. विषम संख्या असेल तर काय करायचं? एन अधिक 1 छेद दोनवे पद बरोबर ते मधोमध पण येते. इकडल्या साईडला निम्मे जातात, इकडल्या साईडला निम्मे जातात, म्हणजे 6 3 3 6 गेले, इथं राहिला एकटा मध्ये. अशा पद्धतीने येतं. इथं मात्र तसं होत नाही. इथं दोघांचं मध्ये दोघ जण येतात, त्याच्या इकडल्या साईडला तिघ जण येतात, इकडल्या साईडला. कारण का बघा ह्याच्यात मधोमध कोण येईल का? येणार नाही, कारण 8 संख्या आहेत. 8 म्हटल्यानंतर इकडे 4 गेले, इकडे 4 गेले, मध्ये कोणच येणार नाही. म्हणून बघा मधले दोघ जण विचारात घ्यायचे आणि त्या दोघांची काय करायची? सरासरी काढायची. आणि ती सरासरी म्हणजेच आपल्याला किती मिळाली? 19 मिळाली. ती 19 म्हणजे आपला काय झाला? मध्यक झाला. बघा या पद्धतीनं तुम्हाला काय दिलं जातं? मध्यक काढता येतो. मध्यक काढण्याचं याच्यापेक्षा काही वेगळं नाहीये. आपल्याला फक्त काय लक्षात ठेवायचं आहे तर मध्यक काढण्यासाठी या पद्धतीनं काय मिळतं? दोन गोष्टी मिळतात. एक, जर प्राप्तांक समसंख्या असतील तर आपल्याला काय करायचं आणि विषम संख्या असतील तर काय करायचं. त्याच्यानंतर तिसरा एक प्रकार येतो तो म्हणजेच काय? बहुलक. बहुलक काय तो? बहुलक. आता लक्षात ठेवायचं, बहुलक म्हणजेच काय असतं? ज्याची वारंवारता सगळ्यात जास्त असते, म्हणजे जास्त वेळा आलेला प्राप्तांक. काय म्हणूया आपण त्याला? जास्त वेळा आलेला प्राप्तांक. प्राप्तांक म्हणजे म्हणजे बहुलक. जास्त वेळा आलेला म्हणजे काय, तर ज्याची वारंवारता जास्त आहे. वारंवारता म्हणजे काय, अंक येत असेल तर त्याला आपण काय म्हणतो, बहुलक म्हणतो. आता उदाहरणार्थ बघूया. इथं उदाहरणार्थ मी एक साधं उदाहरण घेतो पहिल्यांदा. 2 4 3 4 3 2 2 5 7 2 3 4 1 2 2 7 असं तुम्हाला दिलं. आता बघा ह्याच्यामध्ये प्रत्येक वेगवेगळे प्राप्तांक आहेत. कोण कोण आहे रे, 2 आहे, 3 आहे, 4 आहे, 5 आहे, 7 आहे. ठीक आहे, 1 पण आहे. ठीक आहे, मग आता बघा 1 किती वेळा आलंय बघूया आपण ह्याच्यात. बघा 1 किती वेळा आलंय रे, 1 1 वेळा आलंय. ठीक आहे, त्यानंतर 2 किती वेळा आलंय बघा, 1 2 3 4 5 आणि 6, म्हणजे 2 किती वेळा आलंय, 6 वेळा. हा, 3 किती वेळा आलंय बघा, 1 2 आणि 3 वेळा, 3 3 वेळा आले. हा, त्यानंतर 4 किती वेळा आले बघा, 3 वेळा. हा, त्यानंतर 5 किती वेळा आले, 5 1 वेळा आले. हा, आणि 7 किती वेळा आले, 2 वेळा. मला सांगा ह्याच्यात जास्त वेळा कोण आले रे, 2 आले. आणि त्यामुळे बघा ह्या वारंवारता सारणीचा बहुलक बरोबर कोण असणार आहे, बहुलक बरोबर कोण असणार आहे, 2. झालं बघा, जो जास्त वेळा येतो त्याला काय म्हणायचं, बहुलक म्हणायचं. जो जास्त वेळा येतो त्याला काय म्हणायचं, बहुलक म्हणायचा. आता बघा उदाहरणार्थ तुम्हाला असं पण देतात, तक्ताच देतात. आता तक्त्यामध्ये तुम्हाला काय दिलं जाईल, तर बघा सिंपल तक्त्यामध्ये तुम्हाला एक यक्स दिला आणि त्याची वारंवारता, वारंवारता म्हणजे यफ, बरोबर ना, आहे का, वारंवारता म्हणजे काय ते यफ येते. आता उदाहरणार्थ बघा 10 11 12 13 आणि 14. बघा 10 17 वेळा आहे, हे 10 वेळा आहे, हे 10 वेळा आहे, हे 2 वेळा आहे आणि हे 1 वेळा. आता बघा इथं तुम्हाला काय काढायचीच गरज नाही. वारंवारता म्हणजेच काय, किती वेळा आलं, 10 किती वेळा आलंय रे, 17 वेळा. 11 किती वेळा आलंय, 10 वेळा. बघा 10 किती वेळा आलंय, 17 वेळा. 11 किती वेळा आलंय, 10 वेळा. 12 किती वेळा आलंय, 10 वेळा. 13 किती वेळा आलंय, 2 वेळा. आणि 14 किती वेळा आलंय, 1 वेळा. पण नंतर ह्याच्यात जास्त वेळा कोण आलंय, 10. आणि त्यामुळं बहुलक बरोबर काय ना, बहुलक बरोबर 10. झालं बघा. बहुलक काढण्यासाठी लक्षात ठेवायचं, ज्याची वारंवारता सगळ्यात जास्त तो म्हणजे काय असतो, बहुलक असतो. बघा ज्याची वारंवारता सगळ्यात जास्त तो म्हणजे काय आहे, बहुलक आपल्याला बघायला मिळतो. साधी सोपी गोष्ट आपल्याला मिळाली. आता बघा याच्यामध्ये एक महत्वाचं एक सूत्र आहे, तर तुम्हाला त्याचा वापर करता येतो. आता एक मी सूत्र लिहितो, इथं म्हणतो महत्वाचे सूत्र. सूत्र एकदम सोपं आहे, काय असं अवघड असं काय नाही आहे. तर बघा महत्वाचं सूत्र काय आहे, मध्य वजा मध्य वजा बहुलक, बहुलक बरोबर 3 कंसात मध्य वजा मध्यक, मध्य वजा मध्यक. बघा हे खूप महत्वाचं एक सूत्र आपल्याला इथं बघायला मिळतं. काय बघा, मध्य वजा बहुलक बरोबर 3 कंसात मध्य वजा मध्यक. मग आता बघा याच्यावरती तुम्हाला गणित देतात. कसं गणित देतात? एक साधा पद्धत उदाहरणार्थ म्हणूया आपण. बघा उदाहरणार्थ काय आहे, एका सारणीचे मध्य बरोबर 52.4, किती आहे? मध्य बरोबर 52.4 व बहुलक, बहुलक बरोबर 51.8, तर मध्यक काढा, मध्यक काढा. बघा किती सोपं गणित आहे. काय सांगितलंय? मध्य दिला 52.4, बहुलक दिला 51.8 आणि काढाय काय सांगितलंय? मध्यक. तुम्हाला हे सूत्र माहित असेल तर ते सोपं जाईल. कसं येणार बघा, तर इथं आपल्याला काय मिळणार? मध्य वजा बहुलक बरोबर 3 कंसात काय येणार? मध्य वजा मध्यक. ठीक आहे. आता बघा या पद्धतीने जर आपण विचारात घेतलं तर मध्य किती आहे आपला रे? 52.4 वजा बहुलक किती आहे? 51.8 बरोबर 3 कंसात मध्य किती आहे? 52.4 वजा मध्यक माहित आहे का? नाही, मध्यक आहे तसं लिहूया आपण. ठीक आहे. आता बघा ह्याच्यात ह्याची वजाबाकी 52.4 मधनं 51.8 गेले, 8 आणि किती 14 रे? 6 14, बरोबर आहे? 0.6 राहणार, बरोबर आहे का? 52.4 मधनं पाहिजे तर इकडे बाजूला करूया आपण, 52.4 वजा 51.8. ठीक आहे, वजाबाकी करायची आहे. 8 14तून 8 गेले, कारण का इकडनं हातच्या घेतला ना आपण, 14तून 8 गेले किती राहणार सांगा? 6. परत इकडे हातचा दिला 1 आणि 1 2 झाले, 2 वजा 2 किती येणार? 0 आणि 5 वजा 0, म्हणून किती लिहिलं बघा 0.6 बरोबर किती येणार? 3 गुणिले 52.4 वजा मध्यक. आता बघा हे 3 इथं गुणिले आहे ना, 3 इथं काय गुणिले, ते इकडे आल्यानंतर काय होणार? भागिले, म्हणजे आपल्याला काय मिळणार सांगा? म्हणजे काय मिळणार तर 0.6 भागिले 3 बरोबर किती राहणार? 52.4 वजा मध्यक. आता इथे 3 न भाग द्या, किती येणार रे? 3 0 0 दशांश चिन्ह दिलं, 3 2 6, म्हणजे 0.2 बरोबर काय येणार? 52.4 वजा मध्यक. आता बघा हा मध्यक इथं वजा आहे, इकडे आल्यानंतर काय होणार? अधिक, नंतर मध्यक बरोबर किती येणार? आता बघा हे इथं अधिक इकडे आल्यानंतर काय ना वजा, 52.4 वजा 0.2 म्हणजे उत्तर काय मिळेल बघा 52.2. कसं काय ते, तर बाजूला करा 52.4 वजा 0.2, चारातून 2 गेले राहिले किती 2, आणि दोनातून 2 सॉरी 0 गेले 2, आणि हे 5 आहे तसं 52 पॉईंट किती येणार 2. हा झाला तुमचा काय मध्यक. या पद्धतीने काय केलं जातं बघा, हे सूत्र वापरून तुम्ही मग यातले 2 देतात कोण पण, म्हणजे आता इथं कोण दिले होते रे, मध्य आणि बहुलक दिला. असं पण करतील, मध्य आणि काय देतील मध्यक देतील, मध्य आणि काय देतील मध्यक देतील आणि बहुलक काढा म्हणतील, किंवा काय करतील बहुलक आणि मध्यक देतील, तुम्हाला काय काढा म्हणतील मध्य काढा म्हणतील. कुठलं पण देऊ द्यात. हे जर सूत्र व्यवस्थित आपल्याला पाठ असेल तर याच्यामध्ये आपण काय करू शकतो, मध्यक पटकन काढू शकतो. लक्षात आलं का बघा हे, ठीक आहे, हे लिहून घ्या.